नमस्कार मित्रांनो, FILMIVISION या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ना सेल्फी ना फोटो, रितेश देशमुखच्या मुलांनी घेतला सुनील गावस्करांचा ऑटोग्राफ. मराठीसह bollywoodमध्ये लोकप्रिय असणारी प्रेक्षकांची लाडकी जोडी म्हणून जेनेलिया व रितेश देशमुख यांना ओळखलं जातं. दोघेही सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. आपल्या दैनंदिन जीवनातील विविध गोष्टी हे रितेश जेनेलिया चाहत्यांबरोबर शेअर करत असतात. नुकताच अभिनेत्याने त्यांच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केलेला एक व्हिडिओ चर्चेत आला आहे. रितेश जेनेलियाने अनेक वर्षे एकमेकांना डेट केल्यावर 2012मध्ये लग्नगाठ बांधली. आता या जोडप्याला रियान व राहिल अशी दोन मुलं आहेत. या जोडप्याच्या मुलाचं सोशल मीडियावर नेहमीच कौतुक होत असतं. विशेषतः रितेश जेनेलियाने आपल्या मुलांना उत्तम संस्कार केल्याचं नेहमी बोललं जातं. सध्या रितेशच्या मुलांचा एक नवीन व्हिडिओ चर्चेत आला आहे. यामध्ये रिहान व राहिल यांनी दिग्गज क्रिकेटपटू सुनील गावस्करांची भेट घेतल्याचं पाहायला मिळत आहे. भारतीय संघाचे माजी कर्णधार व अनुभवी फलंदाज सुनील गावस्कर यांचा आज 75वा वाढदिवस आहे. या निमित्ताने आज त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. कसोटी सामन्यामध्ये एकूण 10,000 धावा करणारे सुनील गावस्कर हे पहिले फलंदाज होते. या दिग्गज खेळाडूला शुभेच्छा देण्यासाठी अभिनेता रितेश देशमुखने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक खास व्हिडिओ शेअर केलेला आहे. सुनील गावस्करांबरोबरचा व्हिडिओ शेअर करत रितेश देशमुख लिहितो, जेव्हा माझी मुलं माझ्या हिरोला भेटतात, या दिग्गज माणसाला 75व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सुनीलजी, तुम्हाला उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो. असेच फिल्म इंडस्ट्रीमधील नवनवीन update पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.